नमस्कार, आज आपण atomic habits या पुस्तकाच्या प्रकरण पाचला सुरुवात करणार आहोत. तर बघूयात प्रकरण पाच, नवी सवय लावून घेण्याचे उत्तम मार्ग. इंग्लंडमध्ये दोन हजार एक साली काही संशोधकांनी दोनशे अठ्ठेचाळीस लोकांना व्यायामाची सवय लावण्याचा दोन आठवड्यांचा वर्ग घेतला होता. लोकांचे तीन गट पाडले होते. पहिल्या गटातील लोकांना फक्त ते केव्हा, किती व्यायाम करतात त्याची नोंद ठेवायला सांगितले होते. दुसऱ्या गटालाही ते किती वेळा व्यायाम करतात त्याची नोंद ठेवायला सांगितले होतेच, शिवाय त्यांना व्यायामाचे फायदे या विषयावरील काही लेख, पुस्तके वगैरे वाचायला दिली होती. संशोधकांनी त्या लोकांना एकत्र आणून हेही समजावून सांगितले होते की ठराविक व्यायाम नियमितपणे करण्याने रक्तवाहिनीत रक्ताची गाठ तयार होण्याचा, हृदयविकाराचा धोका पूर्णपणे टळतो, हृदयाचे आरोग्य उत्तम प्रकारे सुधारते. तिसऱ्या गटातील लोकांनाही लेख वाचायला दिले होते. दुसऱ्या गटाप्रमाणेच संशोधकांनी त्या गटालाही व्यायामाचे महत्त्व व फायदेही समजावून सांगितले होते. पण त्याबरोबरच त्यांना त्यानंतरच्या आठवड्यात रोज कुठे, केव्हा, किती, कोणता व्यायाम करणार याचे एक वेळापत्रकही बनवायला लावले होते. या गटातील प्रत्येकाला वेळापत्रकाच्या वर पुढील वाक्य लिहायचे होते. पुढील आठवड्यात मी रोज पुढील वेळापत्रकानुसार कमीत कमी वीस मिनिटे व्यायाम करणारच आहे. हे ते वाक्य होते. वर्गाच्या अखेरीस असे दिसून आले की पहिल्या व दुसऱ्या गटातील पस्तीस ते अडतीस लोकांनी प्रत्येक आठवड्यात एकदा तरी व्यायाम केला होता. हे लक्षात घेण्यासारखे आहे की दुसऱ्या गटातील लोकांना त्या विषयावरील साहित्य वाचायला देण्याचा, मुद्दाम एक एकत्र बोलवून व्यायामाचे फायदे समजावून सांगण्याचा काहीही जास्त फायदा झालेला नव्हता. त्या गटातील व्यायाम करणाऱ्यांची टक्केवारी पहिल्या गटाइतकीच होती. तिसऱ्या गटातील प्रत्येक आठवड्यात एकदा तरी व्यायाम करणाऱ्यांची टक्केवारी मात्र पहिल्या आणि दुसऱ्या गटाच्या टक्केवारीच्या दुपटीहूनही अधिक एक्क्याण्णव टक्के होती. संशोधकांनी तिसऱ्या गटातील लोकांना जे वेळापत्रक तयार करायला लावले होते आणि त्या तयार केलेल्या तपशीलवार वेळापत्रकावर जे वाक्य लिहायला लावले होते त्या प्रक्रियेला संशोधक लक्ष्य साध्याच्या कार्यवाहीची योजना आणि तिच्याशी वचनबद्धता, लिखित वचनबद्धता असे म्हणतात.
तुम्ही काय, कुठे, कधी करायचे ते आधीच ठरवून ठेवता, योजून ठेवता. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर विशिष्ट सवय कशी राबवायची हे आधीच नक्की करता आणि त्याप्रमाणे वागण्या बद वागण्यात वागण्याबद्दल स्वतःला बजावून सांगताही. सवयीची कृती करायला लावणारे संकेत अनेक रूपात मिळत असतात. कधी खिशातील फोन वाजतो, कधी चॉकलेट चिप्सचा मोहक वास येतो, तर कधी रुग्णवाहिकेचा भोंगा वाजतो. परंतु सर्वात अधिक संकेत मिळतात ते वेळ आणि स्थळ या दोन स्वरूपात. लक्ष्य साध्याची कार्यवाही या दोन्ही प्रकारच्या संकेतांचा पुरेपूर वापर करते. सर्वसाधारणपणे बोलायचे झाल्यास लक्ष्य साधायच्या कार्यवाहीची योजना आणि तिच्याशी वचनबद्धता म्हणजे हे ठरवणे की अमुक एका परिस्थितीत मी तमुक एक कृती करेन. लक्ष्य साध्याच्या कार्यवाहीची योजना आणि तिच्याशी वचनबद्धता लक्ष्य साध्य करण्याच्या बाबतीत अत्यंत परिणामकारक ठरते, असाच शेकडो संशोधकांचा निष्कर्ष आहे. मग ती वचनबद्धता तुम्ही फ्लूचे इंजेक्शन कधी घ्यायचे आहे किंवा तुमच्या कोलोनॉस्कोपीसाठी डॉक्टरांना कधी भेटायचे आहे त्याची तारीख व वेळ स्मरणशक्तीवर न सोडता ती लिहून ठेवण्याच्या स्वरूपातही असू शकते. अशी योजना आणि वचनबद्धता असली की लोक त्यांचा अभ्यास करणे, ठरलेल्या वेळेवर झोपणे, धूम्रपान न करणे, वापरलेल्या जास्तीत जास्त वस्तू पुन्हा वापरण्याच्या प्रक्रियेसाठी आवर्जून बाजूला काढून ठेवणे यांसारख्या सवयी कटाक्षाने, कसोशीने पाळण्याची शक्यता कितीतरी पटीने वाढते. मतदानाच्या बाबतीत केल्या गेलेल्या संशोधनातून असे दिसून आले आहे की तुम्ही मतदान केंद्राला कोणत्या रस्त्याने जाणार आहात, सकाळी, दुपारी कधी जायचे ठरवत आहात, कोणती बस येणार घेणार आहात अशासारख्या मतदारांच्या कृतींना चालना देणाऱ्या प्रश्नांची उत्तरे त्यांना द्यायला लावून मतदारांची लक्ष्य साधायच्या कार्यवाहीची योजना आणि तिच्याशी वचनबद्धता साधली तर मतदानाची टक्केवारी लक्षणीय वाढते. कर भरण्याच्या बाबतीतली सर्व माहिती, कर भरण्याची जागा, तेथे पोहोचण्याचे मार्ग, कामाच्या वेळा, अंतिम तारखा, उशीर झाला तरी कर भरण्याच्या विशेष सोयी, कर भरणा करण्याबद्दलच्या सूचना थेट आणि स्पष्टपणे नागरिकांपर्यंत पोहोचवण्याच्या सरकारी योजनेतूनही तशीच वचनबद्धता साधल्याने त्याही चांगल्याच यशस्वी ठरल्या आहेत.
महत्त्वाचा निष्कर्ष असा, जे लोक नव्या सवयी, नव्या कृती नेमक्या कधी, कुठे, कशाप्रकारे पाळणार, करणार यांची तपशीलवार योजना आखतात ते त्या सवयी हमखास पाळण्याचे, त्या ठरवलेल्या कृती करण्याचे प्रमाण खूपच जास्त असते. परंतु फार लोक अशी मूलभूत आखणी न करता, तपशीलवार योजना तयार न करताच सवयी बदलण्याचे प्रयत्न करतात. आपण स्वतःला सांगतो, मी आता आरोग्यकारक अन्नच खाणार आहे किंवा मी खूप लिहिणार आहे. पण ते काय, कसे, केव्हा हे काहीच ठरवत नाही. आपण सगळ्या गोष्टी आपोआप घडतील असे धरून चालतो. दैवावर सोडतो. राहील लक्षात माझ्या, वेळेवर बरोबर तसे करावेसे वाटेलच मला, असे समजून चालतो. मला खूप जास्त काम करायचे आहे, उपयुक्त काम करायचे आहे, मला मतदान करायचे आहे यांसारख्या पोकळ, बिनबुडाच्या इच्छांना लक्ष्यसाध्याच्या कार्यवाहीची योजना आणि तिच्याशी वचनबद्धता बाजूला सारते आणि अतिशय पद्धतशीर वेळापत्रकासकट तपशीलवार, निश्चित, भक्कम कृतियोजना तयार करते. अनेक लोक स्पष्टता किंवा अंतःप्रेरणा यांच्यात गल्लत करतात. ते आतून प्रेरणा मिळत नाही अशी सबब सांगतात. पण खरी गोष्ट ही असते की त्यांना काय करायचे याविषयी स्पष्टता नसते. काही जणांना कधी, कुठे, काय करायचे हे स्पष्ट नसते, माहीतही नसते. काही लोक अशाच अवस्थेत सुधारणा घडवून आणण्याच्या योग्य वेळेच्या, संधीच्या शोधात संपूर्ण आयुष्य वाया घालवतात. एकदा का लक्ष्यसाध्याच्या कार्यवाहीची योजना आखली आणि तिच्याशी वचनबद्धता साधली की मग अंतःप्रेरणेची, मनाने त्यासाठी उद्युक्त करायची वाट पाहावीच लागत नाही. आज मी पुढचे प्रकरण लिहिणार आहे का? आज मी सकाळी ध्यानाला बसणार आहे का की जेवण झाल्यावर? असे प्रश्न पडतच नाहीत. कृतीची ठरवलेली वेळ झाली की ती हातून घडते. त्यासाठी मनाचा निश्चय वगैरे करण्याची गरजच पडत नाही. बस, तुम्ही जिच्याशी वचनबद्ध आहात ती आखलेली योजना पार पाडायची एवढीच उरते. हे धोरण अवलंबण्याचा सोपा मार्ग म्हणजे खालील वाक्यातील या आणि हीच्या ठिकाणी निश्चित गोष्टी लिहिणे. मी या वेळी, या ठिकाणी ही गोष्ट करणार आहे. ध्यान. मी सकाळी सात वाजता स्वयंपाकघरात ध्यानाला बसणार आहे. अभ्यास. मी सायंकाळी सात वाजता माझ्या झोपेच्या खोलीत बसून वीस मिनिटे स्पॅनिश भाषेचा अभ्यास करणार आहे.
व्यायाम. मी सकाळी पाच वाजता गावातील व्यायामशाळेत जाऊन एक तासभर व्यायाम करणार आहे. जोडीदार. मी माझ्या नवऱ्यासाठी, बायकोसाठी सकाळी आठ वाजता स्वयंपाकघरात एक कप चहा करणार आहे. अशा सवयींचा प्रारंभ करायला योग्य दिवस सापडत नसेल तर आठवड्याच्या किंवा महिन्याच्या किंवा नव्या वर्षाच्या पहिल्या दिवसाचा शुभ मुहूर्त गाठावा. अशा एखाद्या दिवशी आरंभ केल्यावर यश मिळण्याच्या खूपच आशा असतात. यशाची आशा हे कृतीचे सुरुवात करायला फार मोठे सबळ कारण असते. अशी योजनाबद्ध शुभमुहूर्तावर केलेली सुरुवात खूपच प्रेरक असते. लक्ष्य साध्याच्या कार्यवाहीची योजना आणि तिच्याशी वचनबद्धता या धोरणाचा आणखी एक फायदा असतो. अशा प्रकारच्या योजनेतील लक्ष्यही स्पष्ट असते आणि ते साध्य करण्याचे स्थळ, काळ, वेळ, कृती या गोष्टीही इतक्या स्पष्ट निश्चित असतात की त्यानुसार काही काळ कृती केल्यानंतर त्यापेक्षा निराळ्या, त्यात बाधा आणणाऱ्या, प्रगती रोखणाऱ्या, तुमचे लक्ष विचलित करणाऱ्या, तुम्हाला पथभ्रष्ट करणाऱ्या कोणत्याही गोष्टीला, अडथळ्याला तुम्ही निग्रहाने नाकारता. योजनाबद्ध प्रवासाच्या मध्ये येऊच देत नाही. एरवी सहसा आपण लहान लहान सवलतींना, आडमार्गांना हो म्हणतो, कारण आपण आपली योजना पूर्णपणे बंधनकारक करून घेतलेली नसते. अशा वेळी काय करायचे हेही आपले ठरलेले नसते. आपली स्वप्ने जेव्हा स्पष्ट नसतात, ध्येय निश्चित नसते, तेव्हा काही अपवाद सामावून घेण्याकडे आपला कल असतो आणि तसे करताना आपले ध्येय व यशप्राप्तीसाठी आवश्यक असलेल्या गोष्टी आपण सोयीस्करपणे कधी नकळतही बाजूला ठेवत असतो. अर्थात नव्या सवयी रुळायला, आपल्या जीवनपद्धतीत सामावून जायला थोडा वेळ द्यावा लागतो. तो दिलाच पाहिजे. परंतु ज्या सवयी पाळण्याचे महत्त्व आपल्याला पटले असले पाहिजे, तिचे स्थळ, काळ, वेळ, पद्धत हे सगळे इतके स्पष्ट असले पाहिजे की ते तसेच्या तसे, योग्य तेच आणि योग्य त्या वेळीच, योग्य त्या पद्धतीने करण्याची आपल्याला तीव्र इच्छा झाली पाहिजे. मग त्यामागचे कारण आपण नेमके नाही सांगू शकलो तरी. जेनस झ्वाइग या लेखकाने म्हटले आहे की हे अगदी उघड आहे की तुम्ही कधीच नीट लक्ष दिल्याशिवाय तुमचा रोजचा व्यायाम करत नसाल, परंतु नेहमीची खुणेची घंटा वाजली की जसा कुत्रा शेपटी हलवू लागतो, लाळ गाळू लागतो, तसेच तुमची रोजची ठरलेली व्यायामाची वेळ झाली की तुम्हाला आपोआपच आतून अस्वस्थ व्हायला लागत असेल. व्यायामाला कधी जातो असे होत असेल.
आपल्या जीवनात लक्ष्यसाध्याच्या कार्यवाहीची योजना आणि तिच्याशी वचनबद्धता आणायचे अनेक मार्ग आहेत. मी स्टॅनफोर्डमधील प्राध्यापक बी. जे. फॉग यांच्याकडून एक मार्ग शिकलो आहे. त्याला मी अग्रक्रम देतो, अग्रमान देतो, सर्वात जास्त पसंती देतो. त्याला मी सवयींची साखळी जोडणे असे म्हणतो. तुमच्या सवयींचे अंतर्बाह्य परीक्षण करण्याचा साधा सोपा मार्ग म्हणजे सवयींची साखळी जोडणे. फ्रेंच तत्त्वज्ञ डेनिस डिडरो यांनी त्याचे जवळ जवळ सगळे आयुष्य गरिबीत काढले. पण सतराशे पासष्ट सालातील एका दिवशी त्याचे जीवन त्याच्या जीवनात अमू आमूलाग्र बदल आले. डिड्रोच्या मुलीचे लग्न ठरले होते, पण त्यासाठी लागणारे पैसे त्याच्याजवळ नव्हते. तो पैशाने गरीब होता, पण ज्ञानाने श्रीमंत होता. जगातील सर्व विषयांची समग्र माहिती देणाऱ्या त्या काळातील सर्वात परिपूर्ण अशा एन्सायक्लोपीडिया विश्वकोश या ग्रंथाचा तो लेखक, सूत्रधार होता. डिड्रोच्या या आर्थिक समस्येची वार्ता जेव्हा रशियाची सम्राज्ञी कॅथरीन the great हिच्या कानावर गेली तेव्हा तिला फार दुःख झाले, सहानुभूती वाटली. ती स्वतः एक फार मोठी पुस्तकप्रेमी होती. डिड्रोच्या एन्सायक्लोपीडियाची वाचक होती, चाहती होती. तिने डिड्रोच्या खाजगी पुस्तकांचा साठा एक हजार पौंडांना विकत घेतला घेण्याचा प्रस्ताव मांडला. त्यावेळचे एक हजार पौंड म्हणजे आजचे दीड लाख पौंड. डिड्रोने प्रस्ताव स्वीकारला. मिळालेल्या पैशातून मुलीच्या लग्नाचा खर्च तर केलाच, शिवाय उरलेल्या भरपूर पैशातून स्वतःसाठी किंचित नारंगी रंगाची झाक असलेली लाल रंगाचा एक पायघोळ झगाही विकत घेतला. डिड्रो डिड्रोचा नवा झगा अतिशय सुंदर तर होताच, पण तो त्याच्याजवळच्या इतर कपडे, वस्तू, गोष्टी यांच्या मानाने फारच निराळा, त्याच्या घरात न शोभणारा वाटत होता. त्याचे हे निरीक्षण त्याने शब्दबद्ध केले आहे. माझ्याजवळच्या इतर गोष्टी आणि तो नवीन झगमगता झगा यात काहीच साम्य नव्हते, संगती नव्हती, एकसूत्रता नव्हती आणि त्यामुळे त्या ऐटबाज झग्याच्या सौंदर्यालाच बाधा आली होती. या भावनेतून डिड्रोच्या मनात त्या झग्याला साजेशा गोष्टी विकत आणून त्याच्या मालकीच्या वस्तूंचा दर्जा वाढवण्याचा विचार जोर धरू लागला.
तो तीव्र इच्छेत बदलला. त्याने त्याचा झोपतानाचा पांघरायचा जुना रग टाकून दिला आणि दमास्कसचा जगप्रसिद्ध रग आणला. काही सुंदर पण महागडी शिल्पे खरेदी करून भिंतीतील शेकोटीच्या वरच्या दगडी धक्क्यावर एक मोठा बिलोरी आरसा बसवून त्याने त्याचे घर सजवले. जेवणाचे टेबलही बदलून टाकले. जुनी वेताची खुर्ची काढून टाकून लेदरची आरामदायी खुर्ची आणली. खेळातले डॉमिनोज जसे एकमेकांना धडकून पाठोपाठ पडतात तशा एकामागोमाग नवनव्या शोभिवंत वस्तू घरात येऊन पडू लागल्या. एका खरेदीतून दुसरी, दुसरीतून तिसरी. जे डिड्रोने केले ते काही असामान्य, जगावेगळे नव्हते. खरे तर त्याने जो एकातून दुसऱ्या खरेदीचा सपाटा लावला तशा वृत्तीला डिड्रो इफेक्ट हेच नाव पडले. डिड्रो इफेक्ट म्हणजे एखादी नवी गोष्ट मिळवण्याच्या कृतीतून अधिकाधिक वस्तू, गोष्टी यांची गरज वाटून त्या खरेदी करून त्यांचा वापर करण्याचे आणि मग त्यातून एका खरेदीतून दुसरी खरेदी करत राहण्याचे चक्र वा साखळी. हे खरेदीचे चक्र घरोघरी फिरताना दिसेल. तुम्ही एक छानसा ड्रेस विकत घेता आणि मग त्याला मॅचिंग शूज, इयरिंग्ज खरेदी करता. एका नव्या सोफ्याची खरेदी होते आणि मग हॉलमधील आधीचे फर्निचर व त्याची रचनाही डोळ्यात खुपू लागते. मुलासाठी एक खेळणे आणले जाते आणि मग त्याच्याच जोडीचीच अनेक खेळणी घरात येतात. ही अशी खरेदीची साखळी सुरूच राहते. आपल्या अनेक वागणुकींमध्ये असेच कामाचे चक्र वा साखळी येते. एक काम करून संपले की त्यातूनच पुढचे काम करायचे ते आपल्याला सुचत जाते. आपण ते ठरवत जातो. बाथरूममध्ये जाऊन हात धुतो ते टॉवेलला पुसतो. त्यावर त्यावरून वापरलेली टॉवेल्स धुवायला टाकायची आठवण होते. त्याबरोबर कपडे धुवायचा साबण संपल्याचे लक्षात येते. तो खरेदीच्या यादीत लिहिला जातो. सहसा कोणतीच एक कृती स्वतंत्रपणे होत नाही. एका कृतीतून दुसऱ्या कृतीचा संकेत मिळतो. पुढच्या कृतीला चालना मिळते. हे चक्र, ही साखळी महत्त्वाची का असते? आपल्या विचारांची, कृतीची ही जी जोडणी होत असते त्यामध्ये हा जो संयोग असतो त्याचा नव्या सवयी लावून घेताना फार उपयोग होतो. आपल्याला जडलेल्या सवयींमध्ये नव्या सवयींची भर घालण्याचा एक उत्तम उपाय असतो तो म्हणजे असलेल्या सवयींची एक साखळी मनामध्ये तयार करायची आणि त्याच साखळीला नवीन सवय जोडून द्यायची.
आपण ज्या लक्ष्यसाध्याच्या कार्यवाहीची योजना आणि तिच्याशी वचनबद्धता या धोरणाचा अभ्यास केला त्यात आपण सवय, कृती यांचा स्थळ, काळ, वेळ, पद्धती यांच्याशी संबंध जोडण्याचे तंत्र पाहिले. त्यातील स्थळ, काळ वगैरेंची जागा आपल्या अंगी मुरलेल्या सवयींनी भरायची. नवी सवय जुन्या मुरलेल्या सवयींशी जोडायची. बी जे फॉग याचा एक टायनी हॅबिट्स, छोट्या सवयी असा नावाचा कार्यक्रम आहे. त्याचा एक भाग म्हणून त्याने ही पद्धत सुचवली आहे. कोणत्याही नवीन सवयीचा संकेत म्हणून आपल्याला असलेल्या एखाद्या सवयीचाच उपयोग करायचा. सवयींच्या साखळीचे सूत्र आहे ते पुढीलप्रमाणे. आत्ताच्या या सवयीनुसार कृती केली की लगेच त्याच्या पाठोपाठ मी नव्या सवयींचे पालन करील. लेखकांनी खाली काही उदाहरणे दिली आहेत. तर पहिलं उदाहरण ध्यान. रोजची सकाळची कॉफी पिऊन झाली की लगेच मी एक मिनटं ध्यान करणार आहे. व्यायाम. मी घरी आल्यावर रोजच्यासारखे माझे ऑफिसमध्ये वापरायचे बूट काढून ठेवले की मी लगेच व्यायामाचा पोशाख चढवणार आहे. कृतज्ञता. मी रोजच्यासारखा रात्री जेवायला बसलो की पहिला घास घेण्यापूर्वी त्या दिवसात घडलेल्या चांगल्या गोष्टींबद्दल मी माझी कृतज्ञता व्यक्त करणार आहे. जोडीदार. रात्री अंथरुणावर पडलो की मी माझ्या नवऱ्याचे किंवा बायकोचे चुंबन घेणार आहे. सुरक्षा. पळायला जाताना बूट चढवले की मी लगेच माझ्या मित्राला किंवा एका कुटुंबीयाला मी कुठे पळायला जाणार आहे, किती वेळात परत येणार आहे हे फोनवर मेसेज पाठवून कळवणार आहे. थोडक्यात, जी नवी सवय आपल्याला अंगी बाणवायची असेल तिचा पदर आपल्या आपल्या बराच काळ अंगात मुरलेल्या सवयींशी बांधून टाकायचा. हे तंत्र एकदा जमले की तुम्ही जरा लांब साखळी जोडू शकता. बऱ्याच लहान लहान सवयींची मोड बांधू शकता. एका कृतीतून दुसरी कृती या प्रक्रियेतून जो एक जोर मिळतो त्याचा तुम्ही फायदा मिळवू शकता. एखादी नवी गोष्ट मिळवण्यातून अधिकाधिक वस्तू, गोष्टी मिळवण्याची इच्छा या डिड्रो इफेक्टचा हा सकारात्मक उपयोग ठरू शकतो. तुमच्या सकाळच्या सवयींची साखळी काहीशी अशी करता येईल. एक. सकाळची कॉफी पिऊन झाली की मी त्यापुढील सात साठ सेकंद ध्यान करीन. दोन. साठ सेकंद ध्यान झाले की मी त्या दिवसातील कामांची यादी लिहून काढीन. तीन. कामांची यादी लिहून झाली की मी त्यातले पहिले काम करायला घेईन. आणि संध्याकाळच्या सवयींची काही अशी यादी करता येईल.
पहिले, रात्रीचे जेवण झाले की माझी प्लेट सरळ डिशवॉशरमध्ये घालीन. दुसरे, सगळी भांडी जागेवर ठेवून झाली की मी लगेच ओटा स्वच्छ पुसून काढीन. तिसरं, ओटा स्वच्छ झाला की मी माझ्या सकाळच्या कॉफीचा मोठा कप ओट्यावर काढून ठेवीन. तुम्ही तुमच्या सध्याच्या दोन सवयींच्या मध्येही एखादी सवय आणू शकत शकता. समजा तुमचे सकाळचे वेळापत्रक असे असेल. झोपेतून उठणे, पलंगावरील अंथरूण पांघरूण व्यवस्थित गोळा करून ठेवणे, अंघोळीला जाणे असे का आहे आणि तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी पुस्तक वाचायची सवय लावून घ्यायची आहे, तर मग तुम्ही या वेळापत्रकात झोपून उठणे, अंथूर अंथरूण पांघरूण व्यवस्थित गोळा करून ठेवणे, एक पुस्तक उशीवर काढून ठेवणे आणि मग अंघोळीला जाणे असा बदल करू शकता. रात्री झोपायला पलंगावर टेकलात की उशीवर वाचायला पुस्तक असेलच. ते पुस्तक तुम्हाला दिसेल, खुणावेल. तुम्ही वाचकसुख अनुभवू शकाल. अशा रीतीने सवयींची साखळी जोडली की तुमच्या पुढील कृतींचे मार्गदर्शन करणारे साधे सोपे नियम तयार होतात. पुढच्या कृतींचा आडा आराखडा कायमच तुमच्यापाशी राहतो. अशा रीतीने सवयींच्या साखळीच्या पद्धतीला तुम्ही रुळलात की केव्हाही काहीही नवीन परिस्थिती समोर आली तरी तुम्ही लगेच सवयींची साखळी जोडू शकता. व्यायाम. जिममध्ये जाण्यासाठी लिफ्टसमोर उभा राहिलो असताना जिना दिसला तर मी लिफ्ट सोडून जिन्याच्या पायऱ्या चढायला लागेन. सामाजिक संबंधाबाबतीत बाबतीतचे कौशल्य. कोणत्याही पार्टीत गेलो की मी आपण होऊन अनोळखी लोकांनाही माझी ओळख करून देईन. अर्थव्यवस्था. शंभर डॉलर्सपेक्षा जास्त किमतीची वस्तू खरेदी करावीशी वाटली तर मी त्याआधी त्यावर एक दिवस विचार करेन. आरोग्यकारक आहार. माझे जेवण वाढून घेताना मी नेहमीच आधी भाजी प्लेटमध्ये वाढून घेईन. अत्यल्प वाद. एक नवी वस्तू खरेदी करून घरात आणली तर मी घरातल्या एका वस्तूचे सप्तप्राप्ती दान करेन. मनस्थिती. फोन वाजला की मी एक दीर्घ श्वास घेऊन स्वतःशी छानसे हसून मग बोलायला सुरुवात करेन. विसराळूपणा. कोणत्याही सार्वजनिक जागेतून परत येताना मी माझ्या सर्व वस्तू बरोबर घेतल्या आहेत की नाही याची खात्री करेन. हे योजना आणि वचनबद्धता यांचे धोरण तुम्ही कशाही पद्धतीने वापरा, आपल्या हातून निश्चितपणे कृती घडवेल असा संकेत वा सूचना शोधून काढणे हे सवयींची घट्ट साखळी जोडण्यामागचे रहस्य आहे, हे लक्षात ठेवा. योजना आणि वचनबद्धता सवयीचे, कृतीचे स्थळ, काळ, वेळ ठरवून ठेवते आणि ते सगळे सवयीच्या साखळीतील दोन सवयींमधील दुव्यातच सूचित करते, समाविष्ट करते.
नवी सवय तुमच्या आधीच्या सवयीच्या साखळीत तुमच्या वेळापत्रकात तुम्ही नेमकी कधी आणि कुठे जोडता याने खूप फरक पडतो. समजा ध्यानाची सवय तुमच्या सकाळच्या सवयींच्या साखळीशी जोडायचा तुम्ही प्रयत्न करीत असाल, पण जर का तुमची सकाळ धावपळीची, गोंधळाची असेल, लहान मुले तुमच्या भोवती असण्याची ती वेळ असेल तर मग तसे करणे चुकीचे ठरेल. सवयीचे यशस्वीरित्या पालन होऊ शकेल अशी साखळीतील जागा शोधणे महत्त्वाचे आहे. अन्य कोणत्यातरी गोष्टीत जेव्हा तुम्ही व्यग्र असता ती वेळ नव्या सवयीसाठी निवडू नका. नव्या सवयीतील कृती रोज करायची आहे की दिवसाआड की आठवड्यातून एकदा या गोष्टीचाही गोष्टीचाही ती तुमच्या आत्ताच्या सवयीच्या साखळीशी जोडताना विचार करायला विसरू नका. रोजची सवय आणि आठवड्यातून एकदा पाळायची सवय यांची जोडी लावणे ही चुकीची निवड ठरेल. सवयीला बरोबर चालना देणारा संकेत म्हणून सवय निवडण्याचा आणखी एक मार्ग आहे. तो म्हणजे तुमच्या सांप्रतच्या सवयींच्या यादीवर विचारमंथन घडवून आणणे. त्यासाठी या आधीच्या प्रकरणात दाखवलेल्या सवयींच्या गुणपत्रकाचा उपयोग करून घेता येतो किंवा सवयींची यादी दोन रकान्यांमध्ये करता येते. पहिल्या रकान्यात तुमच्या निर्वाधपणे पाळल्या जाणाऱ्या सवयींची यादी करा. तुमची यादी बरीच मोठीही असू शकेल, पण यावरून तुम्हाला कल्पना येईल. आता दुसऱ्या रकान्यात अशा गोष्टी लिहा की ज्या रोज निश्चितपणे घडतातच. उदाहरणार्थ सूर्य उगवतो, फोनवर टेक्स्ट मेसेज येतो, एखादे गाणे हमखास ऐकले जाते, सूर्य मावळतो. अशा या दोन रकान्यांच्या यादीच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या वेळापत्रकात नव्या सवयींची योग्य अशी जागा निवडू शकाल. जर कृती करण्यास उद्युक्त करणारा संकेत मोघम नसून अगदी नेमका, विशिष्ट असेल आणि लगेच कृती करायला लावणारा असेल तर सवयीची साखळी मजबूत बनते. बरेच लोक संकेत फार अस्पष्ट निवडतात. मीच एकदा ही चूक केली होती. मला पुशअप्स काढायची सवय माझ्या वेळापत्रकात बसवायची होती. मी असे ठरवले की जेवणाच्या सुट्टीत मी दहा पुशअप्स काढीन आणि ते मला योग्य वाटले. पण नंतर माझ्या असे लक्षात आले की तो संकेत स्पष्ट नव्हता. पुशअप्स जेवायच्या आधी काढायच्या की जेवण झाल्यावर, त्या कुठे काढायच्या या सगळ्या गोष्टी अनिश्चित होत्या. काही अनियमित दिवसांनंतर मी माझ्या सवयींच्या साखळीत बदल केला. जेवायला जाण्यासाठी काम थांबवताना मी जेव्हा माझा लॅपटॉप बंद करीन तेव्हा लगेच माझ्या टेबलच्या शेजारच्या मोकळ्या जागेतच मी दहा पुशअप्स काढीन असे मी ठरवून टाकले. सवय साखळीत चपखल बसली.
वाचन वाढवणे, आहार सुधरवणे यांसारख्या सवयी लावून घेतल्याच पाहिजे अशाच आहेत. परंतु ती ध्येये केवळ ठरवून काम भागत नाही. त्यात त्या नेमक्या गोष्टी नेमक्या कधी, कुठे, कशा करायच्या यांविषयी सूचना नसतात. सवयी लावून घ्यायच्या तर सूचना अगदी स्पष्ट, स्वच्छ आणि नेमक्या असल्या पाहिजेत. दार लावून घेतले की, दात घासून झाले की, टेबलावर बसलो की नेमकेपणाचा महत्त्वाचा मुद्दा हवा. तुमची नवी सवय संकेत, सूचना अथवा सांप्रतची एखादी अत्यंत नियमित सवय यांच्याशी जितकी जास्त घट्ट बांधलेली असेल तितके तिचे पालन वेळेवर, न चुकता केले जाण्याची शक्यता वाढते. सवयीमधील बदलाचा पहिला नियम तो बदल जास्तीत जास्त स्पष्ट करणे हाच आहे. लक्ष्य साधायच्या कार्यवाहीची योजना आणि तिच्याशी वचनबद्धता आणि सवयींची साखळीशी साखळीची जोडणी ही दोन धोरणे नव्या सवयींसाठी स्पष्ट संकेत निर्माण करणे आणि त्यांच्या पालनाचे स्थळ, काळ, वेळ, पद्धत समाविष्ट असलेले स्पष्ट व स्वच्छ वेळापत्रक तयार करणे यासाठीचे सर्वोत्तम आणि सर्वात व्यवहार्य असे मार्ग आहे. अशा प्रकारे आपण प्रकरण पाच हे संपवलेले आहे. भेटूया पुढच्या भागात प्रकरण सहाला. धन्यवाद.